नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो, त्यासोबतचं व्यवस्थापन. आणि आजची ही जी बाग आहे ती शुभम बळीराम जोध, गाव आहे हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला इथली ही केळी रोपांची बाग आहे. आणि जर साईज बघितली तर 35-40 किलोची रास ही इथं बघायला मिळते. हे काय फक्त आमच्या रोपांमुळे हे शक्य झालेलं नाही, तर इथली जमिनीची ताकद, शेतकऱ्याचे कष्ट आणि त्यासोबतचं व्यवस्थापन या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणून आज एवढी 35-40 किलोची रास आणि एक नंबरची बाग इथं बघायला मिळते. आणि ह्या सगळ्या 10 महिन्यातलं काय व्यवस्थापन शुभम त्यांनी केलेलं आहे त्याची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की.
शुभम बळीराम जोध, राहणार हिंगणी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
बरं, एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
4 एकर.
4 एकर. त्या 4 एकर क्षेत्रामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आता केळीचं.
केळी, पूर्ण केळीचा 4 एकरमध्ये.
केळीच.
आणि साधारणपणे ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं आणि कशी कशी केळीची लागवड केली सांगा.
पूर्वी ज्या केळी होती, नंतर हरभरा घेतला, डबल केळी लावली.
हा, बर, हरभरा घेऊन परत केळी लावलेली आहे.
परत केळी लावायला.
बर, आणि म्हणजे लागवडीचा जो महिना होता तो कुठला होता?
3 ऑगस्ट.
3 ऑगस्टला लागवड केली.
3 ऑगस्ट.
मग लागवड क्षेत्र तयार कसं केलं ते सांगा. लागवड करताना आधी कसे?
नांगरटी केली पहिले, त्याच्यात शेणखत टाकलं, मग फंटन रोटर, मग बेड पाडले.
हम्म हम्म बरं, म्हणजे बेडवरच लागवड केली सुरुवातीलाच.
बेडवर लागवण आहे सुरुवातीला.
आणि बेडवरती लागवडीचं अंतर आपण काय ठेवलेलं आहे?
5 बाय 6.
5 बाय 6.
बेड 5चे, अंतर 6चं.
हा, एकूण रोपांची संख्या 2500.
2500.
आणि त्यामध्ये साधारणपणे क्षेत्र किती भरतं ही फक्त एवढं केळीचं?
हे 2 एकर.
2 एकर आहे का? तर 2 एकरला थोडंसं कमी असेल, 2500 बस्ता म्हणजे.
थोडं कमी येते, 1.75 एकर येते.
तर जर साईज जर बघितली आणि क्वालिटी जर बघितली तर पूर्णपणे एक्सपोर्टचा माल आहे. म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचे जे काही क्रायटेरिया असतात, ज्यात कॉस्मेटिक अपिअरन्स आहे, वादा, शायनिंग, चमक, हे सगळे इथं पूर्ण झालेलं दिसतं. आणि एक से बडकर एक घड असे इथं तुम्हाला बघायला मिळतात. अशा पद्धतीचे बघा तरी हे हार्वेस्टिंग जवळजवळ 50%च्या पुढे झाल्यानंतर इथं आम्ही हा शूट घेतोय. पण ह्या सगळ्या नियोजनामध्ये सुरुवातीला लागवड केली तिथपासून एक साधारणपणे नैसर्गिक अडचण काय आली होती याला?
काही सुरुवातला पाणी नाही आलं 2-3 महिने.
पहिले? हा,
हा, मग हे आता वारं आलं.
म्हणजे सुरुवात लागवड केली आणि दुष्काळच थोडक्यात.
दुसरा दुष्काळ आहे.
हा, आणि त्याच्यानंतर परत वादळ, म्हणजे घड बाहेर पडल्यानंतर उतरायच्या वेळेसच किती त्यामध्ये नुकसान झालं होतं?
हे वादळ आलं, घर पडल्याबरोबर हा आता पडलं ते. हे आता याचे आता 1 महिना होता,
किती? हा, पण किती रोपांचं नुकसान झालं?
800 झाड पडलेलं.
800 टोटल 2500तलं 800 झाड इथं पडलं, म्हणजे जवळजवळ 2 गाड्यांचा माल हा लॉस झाल्यातच जमा आहे.
पडला, लॉस झाला,
आणि साधारणपणे जर आजची सरासरी बघितली तर 30 आपण 35 30नच जरी धरलं तरी 8 ते 24 म्हणजे जवळजवळ 25 टन तर माल इथंच पडला.
मला पडला 25.
आणि आतापर्यंत ह्या सगळ्या ह्यातनं किती माल गेलेला आहे वाचलेला?
2 गाड्या मला 21 टन, 21.
20 टनापर्यंत, 21 टनापर्यंत. आणि त्यावेळेसचा रेट काय होता?
एक गाडी 850 जायला, एक गाडी 1300.
1300, म्हणजे 13 रुपये आणि 8.5 रुपयेपर्यंतचा रेट इथं मिळाला 2 गाड्यामध्ये. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तिथपासूनचा रोपांचा, काय खताचा, काय फवारणीचा, हे सगळ्यांचा खर्च किती रुपयापर्यंत अंदाजे झाला असेल? अंदाजे सांग.
1,20,000
1,20,000 पर्यंत खर्च आलेला आहे पूर्णपणे.
खर्च आहे.
आणि 10 महिन्यात तुमचं हार्वेस्टिंग होणार.
हार्वेस्टिंग राहायला.
तर अशा पद्धतीची ही बाग आहे. शुभम बळीराम जोध, गाव हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. धन्यवाद.